नमस्कार, मी पूनम माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत ब्रेडपासून दोन नवीन रेसिपी. रेसिपी या अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या असतात ब्रेडपासून, पण आपण मुलांच्या टिफिनसाठी झटपट कशा रेसिपी बनवू शकतो आणि त्या पटकन आणि चटपटीत कशा होतात हे आपण बघणार आहोत. त्या रेसिपीज तुम्ही आपल्या घरामध्ये नाश्त्याला पण देऊ शकतात. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच जाऊन आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर मग वेळ कशाला वाया घालवायचा आहे, चला तर वळूया रेसिपीकडे.
इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि इथे मैदा घेतलेला आहे. दोघांचं व्यवस्थित असं मिश्रण बनवलेलं आहे आणि बटाट्याची भाजी बनवून घेतलेली आहे. इथे कट केलेले ब्रेडचे स्लाइस घेतले, त्याचे कॉर्नर मी काढून घेतलेले. आता एक स्लाइस घेऊन आपण ती व्यवस्थित लाटण्याने लाटून घेऊया. आता आपण त्यामध्ये थोडी बटाट्याची भाजी भरणार आहोत. आपण ब्रेड यासाठी लाटून घेतला आहे की जेव्हा आपण याचा हा रोल बनवणार आहोत तो रोल बनवताना आपला ब्रेड कट झाला नाही पाहिजे किंवा तुटला नाही पाहिजे, त्यासाठी हा आपण व्यवस्थित लाटून घेणार आहोत. आणि थोडंसं मैद्याचं पीठ मी याला लावून घेतलंय, व्यवस्थित ह्याच्या कडा एकमेकांना चिटकाव्या म्हणून. अशा प्रकारे मी सर्व रोल बनवून घेतले. दुसरीकडे आता मी अजून एक स्लाइस घेतली आहे, त्यावर पूर्ण बटाटा व्यवस्थित लावून घेतला आहे. त्यावर अजून एक स्लाइस ठेवून ते हाताने प्रेस केला आहे आणि मग सुरीने कट केला आहे. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित त्यामध्ये भाजी भरल्या गेली आहे. आता मी तेल इथे गरम करायला ठेवलं आहे.
तेल गरम झालेलं आहे. आता सँडविचची स्लाइस आपण बेसन पिठामध्ये व्यवस्थित टाकून घेऊया आणि ती कढईत फ्राय करून घेऊया. व्यवस्थित आपण ते पलटी करून फ्राय करणार आहोत. छान असे आपले ब्रेड पकोडा फ्राय झालेला आहे. इथे मी ब्रेडचे रोल, मैदा आणि ब्रेड क्रम्स घेतलेले आहे. प्रथम आपण हे व्यवस्थित मैद्यामध्ये टाकून घेणार आहोत, नंतर त्याला चारी बाजूनी ब्रेड क्रम्स लावून घेणार आहोत आणि हळुवारपणे आपण ते कढईमध्ये सोडणार आहोत. अशाच प्रकारे सर्व रोल मी या कढईमध्ये व्यवस्थित टाकणार आहे आणि छानपैकी ब्राऊन होस तर हे पण आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे ब्रेड क्रम्स अवेलेबल नसतील तर तुम्ही त्याऐवजी टोस्टचा भुगा घेतला तरी चालेल किंवा ब्रेडच्या किनारी व्यवस्थित फ्राय करून त्या मिक्सरमधून बारीक करून घेऊन त्याचाही वापर तुम्ही इथे करू शकता. तर आपल्या दोन्ही रेसिपी तयार झालेल्या आहे. तुम्हाला या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण याला ब्रेड पकोडा किंवा ब्रेड सँडविचही म्हणतो आणि दुसऱ्या रेसिपीला आपण ब्रेड रोल म्हणतो. तर या दोन्ही रेसिपी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी अगदी झटपटीत बनवू शकता. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.